एकोणतीस तारखेच्या दिवशी आम्ही प्रांत साहेबांना भेट घेतली आणि सरपंच संघटनेच्या माध्यमातून आणि बोराडी सरपंच या नात्याने आम्ही साहेबांना एक विनंती, त्याचबरोबर एक निवेदन दिलेलं आहे की येत्या काळात जी डी बी टी पद्धत चालू होणार आहे, डी बी टी पद्धत चालू होणार आहे तर त्याच्यासाठी आधार लिंकिंग करणे ही प्रोसेस शासनाने लावलेली आहे. कारण काय की आपल्या तालुक्यामध्ये असेल किंवा इतर राज्यांमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, अशा सगळ्या ठिकाणी ही श्रावणबाळ योजना असेल, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना असेल किंवा विधवा परित्यक्ता महिलांची जी काही योजना असेल, त्यांना जो पैसा शासनाकडनं मिळतो तो डी बी टीच्या माध्यमातून दिला जाणार आहे. परंतु डी बी टीच्या माध्यमातून देताना आपल्याला त्याचा विचार जर केला तर शासनाने आता ह्या पंधरा तारखेपर्यंत त्याची मुदत दिलेली होती, पंचवीस तारखेपर्यंत मुदत दिलेली होती आणि ती मुदत आम्हाला वाढवून मिळावी, जेणेकरून गोरगरीब जनतेला या गोष्टीचा डी बी टीचा फायदा तर मिळालाच पाहिजे, परंतु त्यांचं के वाय सी असेल किंवा आधार अपडेट असेल हे पूर्ण करण्याची संधी त्यांना मिळावी. नाहीतर जर तो घाईघाईमध्ये घेतला घेतलेला निर्णय हा त्या लोकांना वंचित ठेवू शकतो. म्हणून त्या उद्देशाने आम्ही आज प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना एक निवेदनाच्या माध्यमातून विनंती केलेली आहे, त्यांनी शासनापर्यंत तो आमचा निवेदनाचा कागद पोचवावा आणि निवेदनाच्या माध्यमातून हेच सांगण्यात आलेलं आहे की डी बी टी पद्धत चालू करण्यासाठी जे शासनाने नियम निर्बंध लावलेले आहेत ते लवकरात लवकर काहीतरी दिवस त्याला परत मुदत वाढ मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि ते निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.